राज्याच्या राजकारणात सध्या विविध मुद्द्यावरून सुरू असलेल्या घडामोडींवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रत्नागिरीत भाष्य केलं. मराठी भाषेलाच प्राधान्य असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. हिंदी भाषेची कुठेही सक्ती केलेली नाही असं कदम यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. सध्या सुरू असलेले मोर्चे आणि आंदोलने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. योगेश कदम म्हणाले की मोर्चाच्या माध्यमातून नक्की काय मागणी आहे हेच त्यांना कळले नाही. हिंदी भाषेला विरोध आहे का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. जी आरमध्ये मराठी भाषा सक्तीची आहे असं नमूद करत हिंदीची सक्ती नसल्याचं त्यांनी पुन्हा स्पष्ट केलं. संजय राऊत यांच्यावर निशाणा साधत ते म्हणाले की संजय राऊत फक्त आकस आणत आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर हे राजकारण करत आहेत. मुंबईविषयी बोलताना योगेश कदम यांनी ठामपणे सांगितलं की मुंबई मराठी माणसांचीच राहणार आहे. मुंबईवर मराठी माणसांचाच भगवा झेंडा फडकणार. मुंबईमधून मराठी माणूस बाहेर जाऊ देणार नाही. रोहिणी खडसे यांच्या टीकेला उत्तर देताना योगेश कदम म्हणाले, त्यांच्या घरात पण एक केंद्रीय मंत्रिपद आहे, त्यांना सुद्धा त्यांनी एक गाजर द्यावं. कशाला स्वतःचं हसं करून घेता? महाराष्ट्राचा विकास होत असल्यानं त्यांच्या पोटात दुखत असावं म्हणून त्या असं करत असल्याचा आरोपही त्यांनी केला.